आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. रायगड जिल्ह्यात पेण इथल्या जगविख्यात गणेश मूर्तींना भारत सरकारकडून भौगोलिक मानांकन प्राप्त झालंय. जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या हस्ते हे मानांकन पत्र पेणच्या मूर्तिकारांकडे सुपूर्द करण्यात आलं. भौगोलिक मानांकन प्राप्त झाल्यानं पेणच्या गणपतींना स्वतःची अधिकृत ओळख प्राप्त झाली असून यापुढे पेणच्या गणपतीच्या नावानं बनावट मूर्ती तयार करून होणारी फसवणूक थांबणार असल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलंय. मायक्रोसॉफ्ट कंपनीचं सॉफ्टवेअर बंद पडल्यानं जगभरातले उद्योग, बँकिंग सेवा आणि विमान कंपन्यांची माहिती तंत्रज्ञान यंत्रणा कोलमडून पडली आहे. भारतात विविध विमान कंपन्यांची बुकिंग, चेक इनची ऑनलाईन सेवाही ठप्प झाली असून मुंबई विमानतळाला याचा सर्वाधिक फटका बसलाय. एअर इंडिया, इंडिगो, स्पाइसजेट अशा अनेक कंपन्यांची विमानसेवा विस्कळीत झाली. समस्या सोडवण्याचे प्रयत्न सुरू असल्याचं या कंपन्यांनी सांगितलंय. नवीन गव्हर्नमेंट ई मार्केटप्लेस अध्ययन व्यवस्थापन प्रणाली अर्थात लर्निंग मॅनेजमेंट सिस्टममध्ये आता आणखीन 6 कार्यालयीन कामकाजाच्या भाषांचा अंतर्भाव करण्यात आलाय. त्यामुळे हे व्यासपीठ आता 12 भारतीय भाषांमध्ये उपलब्ध झालं. यात आसामी, बंगाली, इंग्रजी, गुजराती, हिंदी, कन्नड, मल्याळम, मराठी, ओडिया, पंजाबी, तामिळ आणि तेलुगू या 12 भाषांचा समावेश झालाय. जेम अध्ययन व्यवस्थापन प्रणाली कार्यान्वित करण्यात आल्यापासून यावर नोंदणी करणाऱ्यांच्या संख्येत 32 पटीनं वाढ झाली आहे. बुलढाणा जिल्ह्यात सिंदखेड राजा तालुक्यातील साखरखेर्डा इथं काल रात्री अज्ञात व्यक्तींनी दगडफेक केली. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी अश्रूंच्या नळकांड्या फोडल्या. मात्र सद्यस्थितीत साखरखेर्डा गावामध्ये पोलिसांकडून कडक बंदोबस्त लावण्यात आला असून तणावपूर्ण शांतता आहे. मोहरमच्या जुलूस पश्चात दगडफेक झाल्याचं वृत्त आहे. अमरनाथ यात्रेसाठी जम्मूमधल्या भगवतीनगर यात्री निवास बेस कॅम्पमधून आज 4821 यात्रेकरूंची आणखी एक तुकडी काश्मीर खोऱ्याकडे रवाना झाली. 150 वाहनांच्या ताफ्यासह यात्रेकरूंनी आज पहाटे बेस कॅम्प सोडला. श्रीलंकेमध्ये आज सुरू होणाऱ्या महिला आशिया चषक T20 cricket स्पर्धेत भारतीय संघाचा सामना पारंपरिक प्रतिस्पर्धी असलेल्या पाकिस्तानविरुद्ध होणार आहे. भारतीय वेळेनुसार संध्याकाळी 7 वाजता सामन्याला सुरुवात होईल. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.